अवैध वाळूची माहिती दिल्यामुळे पांढरेवाडीत पोलीस पाटलास मारहाण, चौघांवर गुन्हा दाखल. SANGLI पांढरेवाडी तालुका जत येथील पोलीस पाटील धर्मराज बाळाप्पा शिंदे वय वर्ष 46 यांना अवैध वाळू वाहतुकीची माहिती प्रशासनाला दिली म्हणून चौघांनी काठीसह लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी चौघांविरोधात उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू असल्याचे सांगण्यात आले. संशयित आरोपी श्रीमंत कामा करपे, मल्हारी जयाप्पा करपे, जयाप्पा कामा करपे, महादेव बाबू तांबे सर्व राहणार पांढरेवाडी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस पाटील शिंदे हे दरीबडची व संख गावाकडे जाणाऱ्या रोडवर जवळ थांबून अवैध वाळू उपसा व वाळू वाहतुकीची माहिती संख अप्पर तहसीलदार यांना मोबाईलवर देत होते. त्यावेळी श्रीमंत कामा करपे, मल्हारी जयप्पा करपे, जयप्पा कामा करपे, महादेव बापू तांबे यांनी संगनमत करून त्यांचे पांढऱ्या रंगाच्या बेलोरे गाडीतून फिर्यादीजवळ येऊन अवैध वाळू उपसा वाळू वाहतुकीची माहिती अप्पर तहसीलदार यांना देऊ नको असे म्हणून फिर्यादीस धमकी दिली. त्यानंतर वादावादी झाल्यानंतर काठीने फिर्यादीच्या डोक्यात मारहाण करून जखमी केले. लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ दमदाटी केली. तहसीलदार व पोलीस ठाण्याच्या परवानगीने पोलीस पाटील यांनी उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.